मिरजेतील हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेले हजरत खाजा शमना मीरासाहेब यांच्या उर्साला सुरुवात झाली असून ज्या ऐतिहासिक चिंचेच्या झाडाखाली बसून संगीतरत्न अब्दुल करीम खां साहेब यांनी 40 वर्ष संगीत सेवा दिली होती, त्यांच्या पश्चात किराणा घराण्याच्या शिष्यांनी ही परंपरा अखंड ठेवत आज चिंचेच्या झाडाखाली संगीत सेवा देऊन उपस्थित भक्तगणांना मंत्रमुग्ध केले. किराणा घराण्याचे संस्थापक संगीतरत्न अब्दुल करीम खां साहेब यांचे मिरजेतील मीरासाहेब दर्गा यांचे अतूट नाते होते. प्रतिवर्षी न चुकता मीरासाहेब उर्साच्या दुसऱ्या दिवशी चिंचेच्या झाडाखाली बसून अब्दुल करीम खां साहेब संगीत सेवा देत होते. त्यांच्या पश्चातही किराणा घराण्याचे शिष्यांनी 90 वर्ष झाली ही परंपरा अखंड ठेवली आहे. आज शैलेश भागवत यांनी शेहनाई वादन, पद्मश्री व्यंकटेश कुमार यांनी कोमल रिषभ आसावरी हा राग सादर केला. समीर अभ्यंकर यांनी राग ललित राग जौनपुरी, नटभैरव, धनंजय जोशी नांदेड, बसंत मुखारी आणि सुरदास यांचे भजन संजू जहागीरदार यांनी संगीत सेवा सादर केली. ही परंपरा अखंड जपण्यासाठी बाळासाहेब मिरजकर, मोहसिन मिरजकर, मुबीन मिरजकर तसेच फारुख सतारमेकर यांनी विशेष परिश्रम घेतले आहेत.
जोशी, नांदेड, पंडित अजय पोहनकरांचा शिष्य. दर्ग्यामध्ये मिरजेला गाताना एक वेगळी मजा येते. मी पंडितजींसोबत तर बऱ्याच वेळा येऊन गेलो, पण विशेष म्हणजे 10 वर्षापूर्वी इथे गायला सुद्धा आलो होतो रात्रीच्या मैफिलीमध्ये. खानसाहेब जिथे बसून गायचे चिंचेच्या झाडाखाली, तिथे आज बसून गाण्याचा मला सकाळी योग आला. बसंत मुखारीचा एक छान मूड लागला होता आणि असं वाटलं की खानसाहेब समोर बसून गाणं ऐकतायत. ही अनुभूती फार कमी ठिकाणी येते आणि आज ती मिरजेत आली. त्यामुळं या समितीचे मनपूर्वक धन्यवाद की हा मला चान्स दिला त्यांनी इथे गाण्याचा. Thank you.
सभी देश में सभी मैं जाता हूँ, कार्यक्रम करता हूँ, मगर इसी जगह का अलग आनंद है. ये जगह पे सेवा करना बहुत इम्पोर्टेंट है. और एक बात बताता हूँ मैं, इसी जगह में सेवा करने के लिए वो सबको नहीं मिलेगा, वो भाग्य किसका है उसको मिलता है, बस.
क्या बात, बहुत बढ़िया.
बोलो. नमस्कार, मी समीर अभ्यंकर. आज मी जवळपास आता 22 वर्ष पूर्ण वेळ मी शास्त्रीय रागसंगीतात आहे. गाण्याचे कार्यक्रम करणं आणि शिकवणं हा माझा पूर्ण वेळचा पेशा आहे. आणि आज इथे ह्या दर्ग्यामध्ये, मीरासाहेबांच्या दर्ग्यात यायचं माझं आज आहे, म्हणजे 2005 सालापासून मी येतोय. हे खरं तर 20वं वर्ष आहे, परंतु मध्ये 2 वर्ष कोविडमुळे झालं, होऊ शकलं नाही सेवा, पण ते सोडलं तर दरवर्षी मी इथे येतोय. आणि बाळासाहेब आहेत आणि सगळे त्यांचा मुलगा सुद्धा, सगळे लोक, हे लोक फार इथे प्रेमाने आणि खूप चांगल्या तऱ्हेने आयोजन नियोजन करतात. या 3 दिवस करणं ही सोपी गोष्ट नाही आहे. इतक्या कलाकारांची मोठ बांधून कार्यक्रम करणं ही सोपी गोष्ट नसते, पण ते खूप चांगला कसोशीने प्रयत्न करतात आणि तो दरवर्षी यशस्वी मीरासाहेब तो करून घेतात त्यांच्याकडून, हे मी मानतो. आणि आज माझा इथे आज सेवा झाली, हजेरी झाली. मी ललित राग गायलो, त्याच्यानंतर जौनपुरी गायलो आणि त्याच्यानंतर नटभैरव गायलो आणि त्याच्यानंतर व्यंकटेशजी, पंडित व्यंकटेश कुमारांचं माझ्यानंतर गाणं व्हावं हा एक योग आज कोण म्हणजे स्वतः मीरा साहेबांनी तो लिहिला असं मी म्हणतो आणि त्यांनी तो योग घडवून आणला. त्यामुळे मला अधिक या म्हणजे दरवर्षी आनंद असतोच, पण यावर्षी एक वेगळा आनंद आहे की व्यंकटेशजींच्या अगोदर माझं गाणं आणि नंतर मला त्यांचं गाणं ऐकायला मिळालं बाजूला बसून. सो मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो. धन्यवाद.